कामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहत मिळून ओली चिंब होते बाई बाईून ओली चिंब होते सागर्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहा झाला नाही गाजा भाजा मजा हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला तिया पार, तिया पार। अरे वर्षा एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साध घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा मला आपल्या घरी जा अरे फरशील आधी पुशील मी खेर कचरा काढील खशिलादी पुशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही कम कमान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडाच लहान छान सगळं काम करील मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जाऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठिहरा थकले रे डोळे आता प्राण कंठी आणि तुझ्या वाचून मला हा जीव डकोसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती र यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा किती र यातना भोगू या थकलेल्या वृद्ध जिवा शेवटच करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं तर तुला अव्रता श्रम पाडून जा औरता श्रम पाडून जा अव्रता श्रम पाडून जा बाळा मला आपल्या घरी येऊन जा राम कृष्ण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा